वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. कुंडलमध्ये चड्डी कोयता गँगचा धुमाकूळ, 7 दुकानात चोरी, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. कुंडल तालुका पलूस येथे गुरुवारी रात्री 7 व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांचा धुमाकूळ. एकूण 66 हजारांचा मुद्देमाल लंपास, तर अनेक घरांमध्ये चोरीचे प्रकार केल्याचे चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागलं आहे. दिनांक 26 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून 4 अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकार मोबाईल दुकान येथून कुलूप कटावणीने कटवून जवळपास 66,200 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सकाळी चोरीची माहिती कळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वान पथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखेमध्ये माहिती देऊन गावातील सर्व सीसीटीव्ही फुटेज पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी सराईत गुन्हेगार जेलमधून बाहेर आला आहे का याची माहिती घेण्याचं काम सुरू झालं आहे. या घटनेने गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कुंडल येथे रात्रीच्या वेळी अंगामध्ये चड्डी आणि हातामध्ये कोयता घेऊन कोयता गँग फिरत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून स्पष्ट झालं. यामुळे सध्या पलूस तालुक्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संबंधित टोळीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.